यं मङ्गलं सुभाषितं सब्बलोकहितं शुभं तं तो अज्जायनेनापि तं वो अज्जायनेनापि रक्खन्तु सब देवता रक्खन्तु सब देवता. जे मंगलकारक सुभाषित सर्व जगाच्या कल्याणासाठी शुभ आहे, त्याच्या पठणाने सर्व देवता तुमचे रक्षण करोत. बुद्ध तेजेन जयतु, बुद्ध तेजेन जयतु, धम्म तेजेन जयतु, संघ तेजेन जयतु. जय मंगलमथु ओ जय मंगलमथु. बुद्ध तेजाने तुमचा विजय असो, धम्म तेजाने तुमचा विजय असो, संघ तेजाने तुमचा विजय असो, तुमचे सदैव जय मंगल हो. सब्बे देवानुमोदन्तु सर्वलोकहितत्थाय सब्बे सत्ता सुखी होन्तु, सब्बे सत्ता सुखी होन्तु, सब काम ददा मुनी. जगाच्या कल्याणासाठी सर्व देवांनी आनंद व्यक्त करावा, सर्व प्राणी सुखी होत आणि महामुनी त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत.
आरोग्य परमालाभा संतुष्टी परमं धनं विश्वासा परमानाति निब्बाणं परमं सुखं. आरोग्य हा सर्वात मोठा लाभ आहे. संतोष हे सर्वात मोठे धन आहे. विश्वास हा श्रेष्ठ नातेवाईक आहे आणि निर्वाण हेच परम सुख आहे. नाथी मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं. मला बुद्धाशिवाय दुसरा कोणताही आश्रय नाही. बुद्धच माझे श्रेष्ठ शरण आहेत. या सत्याच्या सामर्थ्याने माझे जयमंगल हो. नाथी मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं. मला धम्माशिवाय दुसरा कोणताही आश्रय नाही. धम्मच माझे श्रेष्ठ शरण आहे. या सत्याच्या सामर्थ्याने माझे जय मंगल हो. नाथी मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं. मला संघाशिवाय दुसरा कोणताही आश्रय नाही. संघच माझे श्रेष्ठ शरण आहे. या सत्याच्या सामर्थ्याने माझे जयमंगल हो. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेण सदा सोत्थी भवन्तु ते. तुमचे सर्व मंगल हो. सर्व देवता तुमचे रक्षण करो. सर्व बुद्धांच्या प्रभावाने तुमचे सदैव कल्याण हो. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. सदा सोत्थी भवन्तु ते. तुमचे सर्व मंगल हो. सर्व देवता तुमचे रक्षण करो. तुमचे सर्व मंगल हो. सर्व धम्माच्या प्रभावाने तुमचे सदैव कल्याण हो. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. तुमचे सर्व मंगल हो. सर्व देवता तुमचे रक्षण करोत. सर्व संघाच्या प्रभावाने तुमचे सदैव कल्याण हो. सब वीरा विनिमुक्तो सब संतापवजितो सब वेरमिदिकन्तो निब्बुतोच तुवं भव.
तू सर्व शत्रुत्वापासून मुक्त हो, सर्व संतापापासून दुःखापासून दूर राहो, सर्व शत्रूंवर विजय मिळवून तू परम शांती निर्वाणाला प्राप्त करो. अभिवादनशीलीस निच्चं वड्डा पचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं आयु वण्णो सुखं बलं. जो शीलवान आहे आणि नेहमी वडीलधाऱ्यांचा गुरुजनांचा आदर करतो त्याच्या आयुष्यात चार गोष्टींची वृद्धी होते. एक आयुष्य, दोन सौंदर्य, तीन सुख आणि चार बल.